नमस्ते, मी सोनल Harshal Sanchit चॅनलकडे तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बनवतोय कढी, कोकणी कढी. हे बघा, हे एक वाटी दही घेतलंय. त्याच्यासाठी लागणारं साहित्य अर्धी वाटी खोबरं घेतलंय ओलं, 5-6 लसणीच्या पाकळ्या आहेत, हळद आहे, थोडंसं जिरं घेतलंय, धने घेतलेत थोडे, कोथिंबीर आणि मिरच्या हिरव्या.
आणि
ओली मिरची.
आणि आता मी ह्याचं वाटण तयार करते.
थांब, मी टाकू मिरची, मी टाकतो.
तो बाबू बाहेर एकटाच गेलाय.
भेंडी दे.
काय काय आणू म्हटलं?
कोथिंबीर.
हां, काय?
हे बघा, आपलं तेल तापलंय, त्याच्यामध्ये मी कढीपत्ता, लसूण आणि मोहरी आणि हे आपण वाटण तयार केलंय ना, ते याच्यात फोडणीला टाकते. आपल्याला लागेल तेवढं पाणी आपण घ्यायचं. चवीनुसार मीठ घेते. कड आलं की मी दही टाकेन त्याच्यात. त्याला आता कड आलंय, ते पण ढवळत राहायला लागतं आणि कढी पण ढवळायला लागते दही टाकल्यावर. अशी 2 मिनिटं ढवळायची, मग आपली ती कढी तयार होईल. कोथिंबीर तर मी टाकली होती, आपल्याला लागली तर तुम्ही टाकू शकता.
ही बघा आपली कढी तयार झाली आहे.
पाडू नकोस.
वरती मी कोथिंबीर टाकते थोडीशी. ही आपली कढी तयार झाली. हे बघा आमची कढी तयार झाली आहे आणि हर्षलला जेवणच वाढलंय, कढी भात आणि शेंगा.
तळलेल्या शेंगा.
आता तो बाबू गरम आहे.
बस.
दाखव भात खाऊन कशी झाली कढी.
कशी झाली आता? गरम आहे हा? हर्षलची फेवरेट आहे.
मस्त. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. बाय.